आज मुंबईच्या जुहू परिसरात एक धक्कादायक घटना घडली. रात्रीचे महिलांसाठी घराबाहेर पडणे सुरक्षित नाहीच नाही, मात्र दिवसा देखील महिलांना घराबाहेर पडणं अवघड होऊन झालेलं आहे. जुहू येथील परिसरात एका तरुणाने महिलेला आवाज देऊन महिलेसमोरच पॅन्ट काढून गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केला. याचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती आता प्रचंड viral होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील म्हणाल, मुंबईत चाललं तरी आहे काय? हा सगळा प्रकार जुहू येथील जानकी कुटीर परिसरात आज सकाळी नऊच्या सुमारास घडला. महिलेने सांगितल्यानुसार या तरुणाने महिलेला पाहून पॅन्ट काढून गैरवर्तन केले. त्यानंतर संबंधित महिलेनेच याचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावरती पोस्ट केलाय. महिलेने तरुणाचा चेहरा मोबाईल कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणावरून तरुणाने पळ काढल्याचं व्हिडिओतून पाहायला मिळते. या घटनेनंतर महिलेनं या महिलेनं सोशल मीडियावरती पोस्ट करत आरोप केलाय की रस्त्याच्या मधोमध त्याने पॅन्ट काढल्यानंतर काही पुरुष तिला मोठ्याने हाक मारून त्याच पद्धतीने तिच्याशी गैरवर्तन करण्याचा प्रयत्न करीत होते. मुंबई पोलिसांनी या पोस्टची दखल घेतली आहे आणि तिच्याशी संपर्क साधून तपशिलाची मागणी करीत तिच्या पोस्टला उत्तर देखील दिलेलं आहे. तसेच महिलेनं पोलिसांकडे या क्षेत्राची सुरक्षा वाढवण्याची विनंती देखील केली आहे, कारण या ठिकाणी अनेक महिलांना अशाच प्रकारे त्रासदायक गोष्टीचा अनुभव आलेला आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.